नमस्कार, मी दिया झाटे, Thane Jeevandeep Varta वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, येत्या दोन दिवसात गणेश चतुर्थी अर्थातच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि त्यामुळे सर्वत्रच उत्साहाचं, आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतं. मंडळी, जर आपण निरखून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या संस्कृतीमध्ये ज्या काही परंपरा, जे काही सण उत्सव आहेत त्याचा थेट संबंध आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याशी आहे. अगदी पूर्वीपासूनच आपल्या शरीराला अत्यंत महत्त्व देण्यात आले, कारण हे शरीरच आपल्याला आपलं अस्तित्व प्रदान करतं आणि या शरीराच्या संपूर्ण कालखंडामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे निसर्गाची. खरं तर निसर्ग हा आपल्या जीवनाचा मूळ आधार आहे आणि या निसर्गाची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच आपण या गणेशोत्सवात या निसर्गाला, या पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी न पोचवता पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करू. मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष न ठेवता, स्पर्धेची भावना मनात उत्पन्न न करता गणपती बाप्पाच्या चरणी एकजुटीने श्रद्धा आणि भक्ती अर्पण करू.
आपल्याला मूर्तीची निवड करत असताना मातीच्या मूर्त्या वापरायला हव्यात, ज्या की पाण्यात सहजरित्या विरघळतात आणि घरगुती मूर्त्या आकाराने लहान घ्याव्यात. सजावट करत असताना थर्माकॉल, प्लास्टिक, केमिकलचा रंग यांचा वापर टाळायला हवा. सजावटीसाठी कागद, कपडा, कापूस, पानं, फुलं यांसारख्या नैसर्गिक वस्तू वापराव्या. पूजन सामग्रीमध्ये रासायनिक रंग लावलेल्या फुलांचा वापर करण्यापेक्षा नैसर्गिक स्थानिक फुलं पानं वापरावीत. कागदी, कापडी फुले वापरल्यास प्लॅस्टिकचा अपव्यय होत नाही. नैसर्गिक रंग, हळद, कुंकू वापरावेत. विसर्जनाच्या वेळेस घरगुती मूर्ती बादल्या किंवा टबमध्ये पाण्यात विसर्जित कराव्यात. सोसायटी किंवा मंडळ पातळीवर कृत्रिम तलाव किंवा टाक्या तयार करून विसर्जन करावे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला शक्य तितका कचरा कमी करायला हवा. प्लास्टिकच्या बाटल्या, डिस्पोजेबल कप, प्लेट्स यांऐवजी स्टीलची किंवा काचेची भांडी वापरावीत. कापडी पिशव्या वापराव्यात. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी डी जे, मोठे लाऊडस्पीकर यांचा वापर टाळावा आणि त्याला पर्याय म्हणून पारंपरिक वाद्य जसे की ढोल, ताशा, लेझीम यांना प्राधान्य द्यावे आणि पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी न पोचवता पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूयात.
आता आपल्यासोबत आहेत आपल्या जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ सर. नमस्कार सर. सर, आपण आता पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की पूर्वीपेक्षा आताचा गणेशोत्सव अधिक उत्साहानं, जल्लोषानं साजरा केला जातो आणि विशेष म्हणजे यामध्ये आताची आपली युवा पिढी यामध्ये स्वतःहून पुढाकार घेते. ठिकठिकाणी वेगवेगळे मंडळ स्थापन करून गणेशोत्सव अगदी जल्लोषात साजरा केला जातो. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी स्पर्धेची भावना दिसून येते आणि शिवाय बाप्पाच्या विसर्जनानंतर समुद्रकिनारे असतील, नदी नाले असतील तर यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा, मूर्त्यांचा खच अक्षरशः पाहायला मिळतो. तर या सगळ्यामुळे कुठेतरी आपल्या पर्यावरणाला नुकसान होते, पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होते आणि यावरती उपाय म्हणून किंवा पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करता येईल असं तुम्हाला वाटतं आणि शिवाय लोकांच्या मनामध्ये जी काही मूर्त्यांना धरून स्पर्धेची भावना निर्माण झाली तर यावर आपलं काय मत आहे?
मी सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, आपल्या प्रेक्षकांना आणि सर्वांना, तुम्हाला सुद्धा.
आणि दुसरं असं की आपला प्रश्न एक अतिउत्तम प्रश्न आहे. पहिलं तर पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करावा, तर सध्या सध्या सर्व पर्यावरण दक्षता मंडळांनी एक सर्वांना नॉर्मली अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत की मातीच्या गणपती तयार करावे, मूर्ती तयार कराव्या. आणि म्हणजे काय की मातीच्या गणपतीच्या मूर्ती साधारणपणे विसर्जनानंतर विरघळतील आणि ती माती पुन्हा आपल्याला जमिनी किंवा इतर वृक्षारोपणासाठी वापरण्यात येऊ शकते. त्यानंतर पुन्हा त्या त्याचबरोबर इतर म्हणजे प पर्यावरणाशी संबंधित असलेला की आपण सजावट करण्यात यावी, म्हणजे ती सजावट पर्यावरणाला पूरक असेल आणि पर्यावरणाबद्दल मार्गदर्शन करू शकेल अशा प्रकारची सजावट करण्यात यावी. आणि त्यानंतर आपला जो प्रश्न आहे की साधारणपणे तरुण पिढी जी आहे ती स्पर्धेच्या मागे लागलेली आहे. स्पर्धा असावी, पण ती स्पर्धा निरागस स्पर्धा असावी. त्या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारचे हेवेदावे नसावे. म्हणजे जर निरागस स्पर्धा असेल तर त्या स्पर्धेमध्ये एकमेकांना मदत करण्याची सुद्धा इच्छा असू शकते आणि त्या इच्छेमुळे कुठल्याही प्रकारचं वातावरणाचा ऱ्हास होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. तरुण पिढीला एकच सांगणं असेल की साधारणपणे प्रत्येक उत्सव उत्सव साजरा करावा, पण त्या उत्सव साजरा करताना आपल्या पर्यावरणाला, आपल्या संस्कृतीला कुठल्याही प्रकारची ठेच पोहोचणार नाही याची काळजी जर घेतली तर साहजिकच प स्पर्धासुद्धा ही निकोप असेल आणि त्याचबरोबर स्पर्धेचा उत्सवसुद्धा आपल्याला साजरा करता येऊ शकतो. त्यानंतर आपला एक प्रश्न होता की जी गणेशोत्सव विसर्जनानंतर समुद्रकिनारी किंवा इतर ठिकाणी साधारणपणे गणपतीच्या मूर्ती ज्या आहेत त्या मूर्तींची विटंबना होत असते. याबद्दल शासन पातळीवर सुद्धा बरेच प उपाययोजना केले जात आहेत, पण आपण सुद्धा नागरिक या नात्याने जर त्या उपाययोजना करायचं ठरवलं तर पी ओ पीच्या गणपतीच्या मूर्ती शक्यतो आपण स्वतः नाकाराव्यात. त्याचबरोबर ठिकठिकाणी जे विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण केलेले आहेत त्या कृत्रिम तलावामध्ये जर आपण आपल्या गणपतीचं विसर्जन केलं तर साहजिकच जी काही शासकीय यंत्रणा आहे, मग ती ग्रामपंचायत असो, त्यानंतर नगर परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, त्या कृत्रिम तलावातील जे काही नंतर बा बा आपण जे काय म्हणू त्याला गाळ होईल किंवा मा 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 मलिदा तो मैल जो निर्माण होईल त्या मैलाचं ते साधारणपणे चांगल्या प्रकारे त्याचं विसर्जन करू शकतील आणि त्यातून काहीतरी एक नवीन निर्माण होऊ शकेल. उदाहरणार्थ कल्याण महापालिकेचं जर तुम्ही बघितलं तर त्यांनी गाळापासून ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प चालू केलेला आहे. अशा प्रकारचा प्रकल्पसुद्धा त्यातून निर्माण होऊ शकतो आणि पर्यावरणातूनच पर्यावरणाची पुन्हा आणखी निर्मिती केली जाऊ शकते असं मला वाटतं. पण तुम्ही खरंच चांगला उपक्रम राबवत आहात. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि माझे बोलतो.
मंडळी, तरुण पिढी म्हणून ही जबाबदारी आपण आपल्या खांद्यावर घ्यायला हवी आणि समाजात जनजागृती निर्माण करायला हवी आणि पर्यावरणाला कोणतीही हानी न पोहोचवता पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करायला हवा. आता आपल्यासोबत आहेत आपल्या जीवनदीप महाविद्यालयाचे उपप्राचार्य माननीय हरेंद्र सोष्टी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता आपण पाहतोय की पर्यावरणाची होणारी हानी हा सध्याच्या घडीला अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा आहे. पण आता जो गणेशोत्सव आहे तो पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा करता येईल याच्यावर आपण काय उपाय केले पाहिजे आणि सध्या लोकांच्या मनामध्ये मूर्त्यांना धरून जी काही भावना निर्माण झाली, स्पर्धा निर्माण झाली, तर यावर आपलं काय मत आहे?
भारतीय सणांमध्ये गणेश चतुर्थी अर्थात गणेशोत्सवाचं आणि ज्येष्ठा गौरीचं या दोन सणांचं खूप महत्त्व आहे. आणि आपला भारतीय समाज हा उत्सवप्रिय आहे. तेव्हा अशा उत्सवाच्या निमित्तानं आपसुकच आपल्याकडे पर्यावरणाचं प्रदूषण म्हणा, पर्यावरणाचा समतोल बिघडवण्याकडे म्हणा, अप्रत्यक्ष काही कृती होत असतात. गणेशोत्सवाच्या निमित्ताने किंवा ज्येष्ठा गौरी विसर्जनाच्या निमित्तानं आपण अशा काही चुका करतो आणि त्याचे दूरगामी परिणाम भोगावे लागतात. अर्थात सण उत्सव साजरे करत असताना याची विशेषतः आपल्याला काळजी घेणं हे गरजेचं आहे. भारतीय समाज किंवा एकूणच मानवी जीवन हे सगळं निसर्गपूजक असं जीवन आहे. निसर्गातूनच मिळालेल्या गोष्टींचं मुळात श्री गणेश आणि ज्येष्ठा गौरी ही निसर्ग देवता आहे. त्यामुळं त्यांचं पूजन होत असताना आपल्या नैसर्गिक साधन संपत्तीमधून जे काही उपलब्ध स्रोत आहेत हे वापरूनच त्यांचं पूजन व्हावं. म्हणजे आपण बघा, गणेशाला दुर्वा वाहतो, त्याच्यासमोर असलेल्या सगळ्या आरास ज्या आहेत ह्या निसर्गातल्याच घटकातून येत आहेत. तेव्हा त्यांचं आजच्या आधुनिक काळामध्ये आपण पूजन करत असताना, उत्सव साजरा करत असताना याची काळजी घेणं गरजेचं आहे. जसं बघा, विशेषतः आपण प्लास्टर ऑफ पॅरिस जे काही मूर्ती बनवण्यासाठीचा जो वापर अलीकडे होतोय यामुळं जलप्रदूषण वाढतंय मोठ्या स्वरूपात, कारण गणेश मूर्ती आपण विसर्जन करतो नदी घाटामध्ये, किंवा त्याला पर्याय म्हणून शाडूची माती आपण चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहे, ती वापरू शकतो. किंवा आपण थर्माकॉलचा वापर करतो, प्लास्टिकचा वापर करतो, तर याच्यानेही प्रदूषण वाढतं. त्याचबरोबर आपण निर्माल्य जे आहे ह्या निर्माल्याचं खूप चांगल्या पद्धतीचं खत होऊ शकतं. आपण पाण्यामध्ये न सोडता आपण मातीमध्ये त्याचं विसर्जन जरी केलं तर उत्तम प्रतीचं खत तयार होऊ शकतं. किंवा आपण या निमित्तानं अलीकडच्या काळात डी जे, डॉल्बी सारखे कर्णकर्कश आवाज देणारे ध्वनिक्षेपकांचा वापर करतो आणि ध्वनी प्रदूषण निर्माण करतो. तर या काळामध्ये आपण आपल्या भोवतीचं नैसर्गिक रंग वापरू शकतो आपण. बऱ्याचदा केमिकलचे रंग वापरले जातात, भडक लाईट्सचा वापर केला जातो या काळामध्ये, अतिरोषणाई. तर आपण दिव्याची रोषणाई असेल, समई असेल किंवा आपल्या स्तरावरती जे जे म्हणून वापरता येईल निसर्गाचे घटक घेऊन, म्हणजे गवतापासून चांगलं डेकोरेशन करता येतं आणि हे आपल्याकडे पारंपरिक चालत आलेलं आहे. अलीकडच्याच काळात आपल्याला वाटतं की आमचा बाप्पा श्रीमंत दिसला पाहिजे म्हणून खूप मोठी मूर्ती असावी, अशी काही गरज नाही आहे. आपण तेवढ्याच भावनेनं, तेवढ्याच सात्विकपणे या गणेशाचं पूजन केलं पाहिजे, ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं पाहिजे. मी या निमित्तानं सगळ्याच आपल्या रसिक प्रेक्षकांना, सगळ्याच भाविकांना आवाहन करेन की हा सण आपल्या सगळ्यांच्या तनामनात चैतन्य आणणार आहे, श्रद्धेचा आहे आणि सगळ्यांना आशीर्वाद भरभरून देणार असा हा बाप्पा आहे. तर या निमित्तानं होता होईल तेवढ्या नैसर्गिक साधन संपत्तीचा आपल्या घरामध्ये असणाऱ्या अगदी टाकाऊपासून एखादे कल्पक असं डेकोरेशन आपल्या घरामध्ये तयार करू शकतो. तर या सगळ्याचा वापर करून होता होईल तेवढं प्रदूषण रोखूया आणि गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने आपण साजरा करूया. धन्यवाद.
नक्कीच सर. मंडळी, आपल्यामुळं निसर्गाला या पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचवता जर आपण गणेशोत्सव साजरा केला तर तो नक्कीच पर्यावरणपूरक गणेशोत्सव होईल. धन्यवाद. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण या पर्यावरणाची कोणत्याही प्रकारे हानी न करता यावर्षीचा हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला पाहिजे आणि तरुण पिढी म्हणून ही जबाबदारी आपण आपल्या खांद्यावर घ्यायला पाहिजे आणि गणपती बाप्पाच्या प्रती श्रद्धा आणि भक्ती अर्पण करायला पाहिजे. कॅमेरामॅन जयसह मी रिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली.